shaktipeeth महामार्गाच्या विरोधात आज कोल्हापूरमधल्या शेतकऱ्यांनी कोल्हापुरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये अनेक शेतकरी खरं तर सहभागी झालेले आहेत. अनेक शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला कमी प्रमाणात जमीन आहे, अल्पभूधारक शेतकरी आम्ही आहे, त्यामुळं आमची जी आहे ती जमीन या महामार्गाला जर गेली तर आम्ही पुढं करायचं काय, अशा पद्धतीचा सवाल अनेक शेतकऱ्यांनी या आंदोलनादरम्यान व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. असेच सोनाळी गावातील काही शेतकरी आलेले आहेत. आपण जर बघितलं तर हे सगळेच आंदोलनानंतर काही जण या ठिकाणी थांबलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी त्यांचा संवाद साधण्यासाठी भेटलोय. त्यामध्ये सोनाळी गावचे शेतकरी सापडलेले आहेत. काय तुमची नाव सर्वात पहिला सांगा आणि किती
बापूसो वठारकर. माझी टोटली 1.5 एकर जमीन, मी पूर्ण अल्पभूधारक असून पूर्ण जमीन जाती. माझ्या मुलांचं इथून पुढचं कर्तव्य काय होणार? ही जमीन जर गेली तर आम्ही कुणाकडे मागायची? आणि प्रत्यक्षात या पुढाऱ्यांनी आमच्या पोटावर काटं कसं ओढल्यात अशा प्रकारे या भावना तीव्र होत्यात. पाठीवर मारा पण पोटावर मारू नका. खुर्चीत बसून तुम्ही आम्हाला बाकीचं काही सांगू नका, फक्त जमीन आमची आम्हाला परत द्या आणि ह्यो shaktipeeth रस्ता रद्द झाला पाहिजे, हीच आमची एक भूमिका आहे.
किती वर्षापासून ती 1.5 एकर जमीन करतात?
सर्वसाधारण 20 वर्षात आम्ही ती माझ्याकडे जमीन आहे, मी खरेदी घेतलेली जमीन आहे, तीच जमीन जाते. मग अशा या शेतकऱ्यांचं करायचं काय या लोकांनी? त्या पद्धतीने हिने लागलीच त्याचं तात्पर्य करून घ्यायला पाहिजे आणि हे shaktipeeth रस्ता रद्द झाला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
घरात कोण कोण असते?
घरात भाऊ दोघं जण आहेत, मुलगा एक, हा दोघं जण आहेत. संपूर्ण कुटुंब माझं एकट्यावर त्या अवलंबून आहे. अशा पद्धतीचं आम्ही जीवन जगतोय. शेतीकडे कामाला जायचं, त्यानुसारच आम्ही सगळे करतोय. मग अशा पद्धतीची शेती 1.5 एकर शेतीवरच आमची सगळी उपजीविका चालू आहे.
त्या 1.5 एकर शेतीवरती
20 वर्ष झाली. आणि जर ती शेती गेली तर मग आम्ही करायचं काय?
शेतात काय काय पीक,
शेतात आता भुईमुग, भात, ऊस अशा पद्धतीची पिकं आहेत.
कितीतरी उत्पन्न वर्षाला तरी?
वार्षिक उत्पन्न होतं की 70-80 हजार रुपये. शेंगा आणि भाताला काय आहे? अशा पद्धतीचं पीक आहे. माप कॅनल जवळ न गेलाय, पाणी वर्षात आता 4 वर्ष पाणी चालू आहे, अडचण काही नाही. पण गेल्यानंतर खायचं काय आम्ही?
तुमच्याकडे आता पूर्ण जमीनच गेली, भूमिहीन तुम्ही शेतकरी त्या ठिकाणी होणार आहे.
होय होय होय.
अशा वेळी शेतकऱ्यांना सरकार जे ते भूमी जमीन संपादित करून त्या ठिकाणी मोठा मोबदला देखील देणार अशा पद्धतीची घोषणा करतंय, ते काय?
आम्हाला मोबदला वगैरे काही नको, आम्हाला जमीन पाहिजे. मोबदला घेऊन काय करायचं? तो मोबदला दिला तर आम्हाला कोण जमिनी देणार आहे? सरकार जमीन देत असलं तर मोबदला घेऊन सर जमीनच देऊ द्यात ना आम्हाला तिने. आमच्या बदलाला जमीन आम्हाला द्यावी त्यांनी, आमची दुसरी काय अपेक्षा नाही. मग
तर जर जमीन ती गेली तर पुढचं आयुष्य कसं?
पुढचं आयुष्य काय धोक्याचंच की सगळं, ते जगल्यापेक्षा मरल्याला बरं असा प्रकार होऊन बसेल आमचा. औषध खायला पाहिजे मग शेतकऱ्यांनी, या पद्धतीनं आम्ही जगायला पाहिजे. पोरांचं तर काय विषय सोडून द्या, मग पोरांनी कसं खायचं आणि राहायचं कुठं? जमीन जर गेली तर काय करायचं त्या पद्धतीनं? हा.
अहो, मुलगीचा तो भाग वेगळाच, मुलांचे लग्न करायचा तो भाग वेगळाच. अगोदर शेती, मग नंतर नोकरी, हे दोन्ही बी जर नसलं तर त्या पोरांनी काय करायचं? त्याच्या रस्त्यावर उतरून कोण भीक देणार नाही आम्हाला तशा पद्धतीने. अशा पद्धतीची ही shaktipeeth रस्ता चालू आहे आणि सरकारनं ताबडतोब याच्यावर बंदी करावी.
खरं तर ते कुठल्याही पद्धतीनं होणार नाही, होऊ देणार नाही अशा पद्धतीच्या घोषणा देखील अनेकांनी दिल्यात. तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं आता काय नेमकं म्हणणं असणार?
शेतकऱ्यांचं संपूर्ण मत असं आहे की shaktipeeth रस्ता हा झालाच नको पाहिजे, दुसरं काही नाही. shaktipeeth रस्ता कशासाठी? आम्ही काय त्या रस्त्यावरनं फिरायला जाणार नाही आणि आम्हाला ते वर जाता बी येणार नाही, अशा पद्धतीचा ते रस्ता होणार आहे. मग काय गरज आहे आम्हाला त्या रस्त्याची? आणि मुळात कसं आहे, kolhapur जिल्ह्यातला शेतकरी हा पूर्णपणे अल्पभूधारक आहे. 2 एकराच्या वर कुणाची 2.5 एकर असेल अशा पद्धतीचे शेतकरी आहेत आणि अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या मधनंच हे सगळं जायला लागले. म्हणजे जाऊन उपयोग काय नाही, शेतकऱ्यांच्यासाठी काय उपयोग नाही याचा.
त्या 1.5 एकरच्या शेतीमध्ये कसं 20 वर्ष काढले ते पण सांगा.
ते आता सांगून तुम्हाला ते पटणार नाही हो. माप आम्ही झाडाझडती देतोय, सगळं वर्षाला पीक करतोय, वर्षाला खत पाणी घालायचं आणि आहे तसंच आहे शेतकऱ्यावर परत. आणि सोसायटींचं बोजा आहेतच की आम्हाला ते भरायचं, त्याशिवाय आम्हाला कोण देणार हो?
किती कष्टात काढले आतापर्यंत?
शेतकऱ्याला काय आहे सांगा की, गुरंढोरं त्यातच पाळायची, त्यांचा चारा पाणी त्यातनंच बघायचं, दुधाचे पैसे 4 येतील ते तेवढं संसाराला लावायचं, बाकीचं काय आहे? शाळा मुलांच्या शाळेंचा नाही आणि परत काय
ज्यांनी ज्यांनी हा महामार्गाचा घाट घातलेला आहे ते सगळे तुम्हाला ऐकत असणार आहेत आता, तर त्यांना तुम्ही आमच्या माध्यमातून काय नेमकं सांगणार?
का ऐकत असतील तरी सुद्धा आम्ही सांगतोय की तिने ऐकावं आणि जरूर हा shaktipeeth महामार्ग बंद करावा. शेतकऱ्याच्या पोटावर काटं वडण्यापेक्षा पाठीवर तुम्ही मारा आणि तुम्ही खुर्चीत बसण्यापेक्षा एकदा शेतकऱ्यापाशी शेतकरी होऊन बघा तिची परिस्थिती काय आहे आणि कसा राबतोय तो, अशा पद्धतीने तिने राहावं. आम्हाला त्यांच्याशी काय देणं घेणं नाही. shaktipeeth रस्ता बंद झाला पाहिजे एवढं महत्वाचं आहे.
तुमचं नाव पुन्हा एकदा.
बापूसोत ज्ञानू वटारकर, सोनाळी.
तर सोनाळी गावचे हे बापूसो वटारकर, त्यांची खरं तर आपण प्रतिक्रिया घेतली. 1.5 एकर शेती त्यांची आहे, मात्र ही 1.5 एकर जमीन याच सगळ्या shaktipeeth महामार्गाला त्यांची जाणार आहे. त्यामुळं त्यांच्या हातामध्ये आता कुठल्याही पद्धतीची जमीन नसणार आहे. गेल्या 20 वर्षांपासून ते याच शेतीवरती त्यांची उपजीविका खरं तर शेती होती आणि तेच शेती या पुढच्या काळामध्ये हा shaktipeeth महामार्ग जर झाला तर त्यांच्या हातामध्ये नसणार आहे. दिलेला मोबदला जो आहे तो काही वेळ राहील त्यांच्या हातामध्ये, मात्र त्यानंतर पुढच्या आपल्या मुलांचं, पुढच्या पिढीचं काय, अशा पद्धतीचा सवाल देखील त्यांच्या मनामध्ये आता सतावतोय. त्यामुळं नक्कीच shaktipeeth महामार्ग होत असताना अशा पद्धतीच्या अल्पभूधारक शेतकऱ्यांचा देखील आता शासनानं विचार करावा अशीच या ठिकाणी अनेकांची मागणी आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.